जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाती. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळा गौर खेळूया.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी, पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला, भावजी भावजी काटा काढ, भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला, अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिमा खेळतो. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिमा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम, झिम गेला कुठून पोरी आल्या उठून. नाच ग घुमा, नाच ग घुमा,
नाचू मी कशी, नाचू मी कशी. या गावचा त्या गावचा, या गावचा त्या गावचा, माई नाही आला मी नाही मला, नाचू मी कशी ग.
नाच नाच ग घुमा, नाचू मी कशी, नाच ग घुमा. पिंग बाई पिंगा, पिंग बाई पिंगा, पिंग बाई.
पिंगा पिंगा बाई पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा. पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुप पुण्या नगरीचं.
हे सुप मराठी नगरीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, मामाने दिले मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिले मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या.
मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी.
दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी.
मक्का कुट ग पोरी मक्याला पीक भारी. दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी.
बरं.
दारी होती तुळस, तिला घालतो पाणी, सुनीता मिस आहे,
तिला घालतो पाणी. सुनीता मिस आहे,
लिटिल ब्लॉसमच्या राणी.
लिटिल ब्लॉसमच्या राणी.
मंगळागौर कार्यक्रम आखला,
मंगळागौर कार्यक्रम आपला.
वनिता गडदे मॅडमनी,
वनिता गडदे मॅडमनी
आम्हाला पाठिंबा दिला,
आम्हाला पाठिंबा दिला.
सुनीता बुबना मॅडमनी, व्यायाम होतो छान, मना होई हर्ष,
सुनीता बुबना मॅडमनी. व्यायाम होतो छान, मना होई हर्ष.
मंगळागौर खेळूया,
मंगळागौर खेळूया
प्रति वर्ष,
प्रति वर्ष.
धन्यवाद.
धन्यवाद आणि अभिनंदन. खूप छान असं नृत्य आपण सादर केलं. आता मात्र आणि त्यानंतर मात्र यशस्विनी कलामंच मंगळागौर यांनी तयारीत राहायचंय, बॅकस्टेजला आपण यायचंय. शीतल खैरनार ग्रुप, शीतल खैरनार ग्रुप, यशस्विनी कलामंच मंगळागौर, आपण बॅकस्टेज यायचंय. यानंतर जजेस सुहासिनी पाडळे ग्रुप, वामिका ग्रुप यांचं सादरीकरण आता होणार आहे. वामिका ग्रुप.